नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, महाराष्ट्राची निवडणूक झाली, मुख्यमंत्री चेहरा समोर येत नाही आणि तशी प्रक्रिया सुद्धा महाराष्ट्रामध्ये महायुतीला करण्याची आवश्यकता अजून वाटली नाही. खरं तर निकाल लागल्यावर दुसऱ्या दिवशीच इतकं प्रचंड बहुमत जर आपल्याला मिळालं होतं तर राज्यपालांकडे दावा करायला कोणी अडवले हा एक प्रश्न तयार होतोय. आणि महायुतीला इतकं प्रचंड बहुमत आहे, महायुतीचा आता मुख्यमंत्री होणार आहे, पण असं काही हालचाल महायुतीच्या नेत्यांकडून कुठं दिसली नाही. आणि मग 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, 5 दिवस झाले, आज 8 दिवस झाले आणि सरकार स्थापन होत नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या पत्रकार परिषदा होतात. मग एकनाथ शिंदेंची पत्रकार परिषद झाली, त्यांनी विश्वास व्यक्त केला की केंद्रीय जे काही भारतीय जनता पार्टीचे नेते असतील मग त्यांनी काही सांगितलं किंवा तो जे काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य. आणि मग ते काही आजारी झाले, मग त्यांच्या दरेगावला निघून गेले. खरं तर आजारी झाल्यावर माणूस कुठंतरी चांगल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होईल, मुंबई सोडून खेडेगावात जाणार नाही किंवा ठाण्यातून वर्षावर येईल, वर्षात ते चांगली ट्रीटमेंट घेतील किंवा चांगल्या हॉस्पिटलमध्ये पण मुख्यमंत्री जातील. पण आता ते त्यांच्या गावी गेले, आराम करायला गेले, आजारी आहे किंवा नाही, होते की नाही, या सगळ्या गोष्टी कलोकल्पित आहे. आजार येऊ शकतो, कारण महिना 2 महिन्यापासून त्यांनी सातत्याने प्रचारामध्ये काम केले. आपण असं काही म्हणणार नाही की ते आजारी नव्हते, पण या गोष्टीची आपल्याला साधी एक कल्पना येते की इतकं प्रचंड बहुमत आपल्याला मिळाले आणि ही सगळी वस्तुस्थिती असताना आपण कुठंतरी गावाला जाऊन आराम करतोय. आता तुम्हाला राजभवनात जाण्याची वेळ आहे, तुम्ही गावात जातात आहे. आता उद्धव ठाकरेंनी पण असं म्हटले की तुमचं इतकं प्रचंड बहुमत आहे ते तुम्ही राजभवनात जायला पाहिजे, तुम्ही शेतात कुठं जातात आहे, काय चुकीचं बोलले नाही. या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रातील जनता पण पाहते आणि महाराष्ट्राच्या जनतेने जो काही माइंडेड दिलाय किंवा जे काही बहुमत दिले या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर अनेक विश्लेषणं त्याच्यावर होऊ शकतात. आता महाराष्ट्राच्या जनतेने लाडक्या बहिणी असतील किंवा शेतकऱ्यांना जो काही विम्याचे पैसे मिळाले किंवा लोकांच्या जीवनामध्ये जो काही 2.5 वर्षामध्ये आमूलाग्र असा बदल झाला, कायदा आणि सुव्यवस्था महाराष्ट्रामध्ये सुदृढ झाली आणि वेगवेगळ्या प्रकारचे कारणं असतील आणि आहेच आहे. आपण मुख्यमंत्र्यांच्या शब्दात सुद्धा काही गोष्टी आपण पाहिल्या. या सगळ्या गोष्टी मुख्यमंत्र्यांनी बोलल्या की मी लाडका भाऊ झालोय, सक्का भाऊ झालोय, मी तळागाळातल्या महिलांना त्याचा फायदा दिला. अगदी 5 हप्ते 7,500 एका एका महिलेच्या खात्यावर जमा झाले. पण असं वाटतं की तुम्हाला की एका लाडक्या बहिणीच्या या योजनेतून महाराष्ट्र सरकार किंवा महायुतीला इतकं मोठं यश संपादन झालं? 2-5% इकडं तिकडं होऊ शकतं, पण खरा जो काही महायुतीचा प्रचंड असा विजय झालाय तो म्हणजे झोपलेला हिंदू जागा झालाय. आणि तो काही जास्त जागा झालाय असं आपण म्हणत नाही, कारण हिंदू नेहमी झोपलेलाच असतो. तो झालाय 2-5%, 5-6% हिंदू जागा झाला. आणि देवेंद्र फडणवीसांनी लोकसभेला जेव्हा महाराष्ट्रात पराभव झाला त्यावेळेस असं म्हटलं होतं की महाविकास आघाडीला पडलेली मतं आणि महायुतीला पडलेली मतं यांच्यात अगदी पॉइंटमध्ये फरक आहे. आता 42%, 43% महाविकास आघाडीला मतं पडली, महायुतीला पडली, पण पॉइंटमध्ये थोडाफार उन्नीस बिन्नीस आहे. म्हणजे महाविकास आघाडीला पडलेल्या मतं आणि महायुतीला पडलेली मतं याच्यामध्ये फक्त 2 लाख मतांचा फरक आहे. महाविकास आघाडीपेक्षा महायुतीला 2 लाख मतं कमी पडली, इतकाच फरक आहे. पण मग आता तुम्ही लक्षात घ्या की ह्या 2 लाखांनी इतकी मोठी किमाया केली की महाविकास आघाडीला 31 खासदार मिळाले आणि महायुतीला 17 खासदार मिळाले, एवढा फरक झाला. पण त्यांनी ते पण म्हटलं होतं की आपण हारलोय तो फक्त फेक नॅरेटिव्हमुळं हारलोय आणि हे फेक नॅरेटिव्हच आपल्याला खोडून काढायचंय, याच्यानंतर आपल्याला काय काम करायचंय. खरं तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी किंवा महायुती हारलीच नाही, ही हारली हे एक अंधश्रद्धा आहे, कारण ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीला मतं पडली आणि महायुतीला पडली याच्यात फार फरक नाहीये. लोकांनी त्याचा उगाच बागलबुवा केला. काही ठिकाणी जे काही काँग्रेसची वोट बँक आहे ती एकदम एकत्र झाली, कड्या वाजून मतदान केलं आणि हिंदू झोपलेला राहिला. हे एक गठ्ठा मतदान महाविकास आघाडीच्या पारड्यात पडल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीच्या लोकांना नुकसान झालं. आणि तेच देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की आता एकच काम करायचं, काहीच करायचं नाही, आपला विजय अगदी स्पष्ट आहे. फक्त बूथवर, प्रत्येक बूथवर, महाराष्ट्रातल्या प्रत्येक बूथवर फक्त 20 मतं आपल्याला वाढवायची आहे, काही करायचं नाही. अख्ख्या महाराष्ट्रातले जितके बूथ आहेत तिथं फक्त आपल्याला प्रत्येक बूथवर 20 मतं वाढवायची आहे. आणि लागले कार्यकर्ते कामाला. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं खरं तर असं आहे की भारतीय जनता पार्टी नेहमी वैचारिक त्यांचा दृष्टिकोन असतो आणि जो काही पराजय झालाय त्याचं चिंतन मंथन सगळं झालं, त्यांनी पराभवाची कारणं पण शोधली आणि अनेक संघटना, मग RSS असेल, मातृसंघटना आणि नेते कार्यकर्ते हे एक दिलाने कामाला लागले. वेगवेगळ्या प्रकारचे लोक, मग सामाजिक काम करणारे लोक सुद्धा बाहेर पडले. मोठमोठ्या सभा घेण्यापेक्षा हे सगळे लोक अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन पोचले, गावागावात जाऊन पोचले. आणि जो काही पंतप्रधानांनी एक है तो सेफ है हा जो काही मूलमंत्र दिला आणि योगीजींनी त्यामध्ये भर टाकली, बटेंगे तो कटेंगे, आणि भागवतांनी सुद्धा त्याला दुजोरा दिला. हे यांचं जे काही एक सूत्री तिघांचा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये किंतु परंतु कुठेही आणला नाही आणि हाच संदेश महाराष्ट्रामध्ये खालपर्यंत पोहोचण्याचं काम केलं. बांगलादेशची परिस्थिती आपण पाहतोय की बांगलादेशमध्ये हिंदूंवर रोज काय अत्याचार होतात ते, उद्या आपल्यावर पण अशी वेळ येऊ शकते. त्यामुळं काही हिंदू झोपलेले जागे झाले आणि त्यांनी मताचा टक्का वाढवला.
याच्यामुळं महायुतीचा विजय झाला हे आपल्याला मान्य करावं लागेल, हे अमान्य करून चालणार नाही. पण तुम्ही बघितलं असेल की तुम्ही महायुतीच्या नेत्यांकडून खरं तर हिंदू समाजाचा किंवा हिंदूंचे मतं वाढली, जे झोपलेले हिंदू, मोदींचं एक आहे तो सेफ आहे, याला फार कोणी श्रेय दिलं नाही. ते फक्त देवेंद्र फडणवीसांनी बाकी स्पष्ट सांगितलं की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी जो काही एक है तो सेफ हैचा मूल मंत्र दिला आणि त्याच्यामुळंच महाराष्ट्रामध्ये महायुतीला प्रचंड असं बहुमत मिळाले, यात काही संशय नाही. यामध्ये कुणी आता काही बोलण्याचं सुद्धा काही गरज नाही. खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुद्धा या गोष्टीचा उल्लेख करायला पाहिजे होता, तो केला नाही. साधं श्रेय जे काही योगीजींनी अनेक सभा घेतल्या त्यांचं सुद्धा त्यांनी धन्यवाद सुद्धा मानले नाही. आणि मी लाडका भाऊ झालोय, मी सक्का भाऊ झालोय, पैशाच्या पाठीमागं लोक नसतात. तुम्ही पैसा शेवटी केंद्र देतो, मोदी देतात म्हणून तुम्ही योजना राबवल्या आणि पैसा जास्त दिवस तुम्ही वाटू शकत नाही. ही योजना उद्या किती दिवस चालेल, किती दिवस चालणार नाही, हा मोठा प्रश्न आहे. तेव्हा तुम्ही पैसे दिले म्हणून सरकार आलं, तुमच्या लाडक्या बहिणींना मतं दिले, ह्या सगळ्या गोष्टी फक्त बोलायला चांगल्या आहे. बाकी वस्तुतः जे काही लोकांची टक्केवारी वाढली ती फक्त हिंदूंची आहे. आणि मग आता बोलायचं एक, करायचं एक आणि मागायचं सगळंच. म्हणजे आता ती मराठीत एक म्हण आहे की ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं, अशी परिस्थिती आहे. खरं तर मुख्यमंत्री पदच पाहिजे, ते मिळत नसेल तर मग उपमुख्यमंत्री पद घेऊ, पण गृहमंत्री पद पाहिजे. आणि मग मी मुख्यमंत्री होतो, मग मी आता खाली आलो तर माझं काय होईल आणि माझं रिव्हर्शन होईल, मला लोक काय म्हणतील, उद्धव ठाकरे काय म्हणल, संजय राऊत काय बोलल, सकाळचा भोंगा काय भुंकल, या गोष्टीचा विचार खरं तर शिंदे साहेब करतात काय, अशी परिस्थिती निर्माण झाली. मग याला देऊ का, त्याला देऊ का, श्रीकांत शिंदेला द्यायचं का, की आपण पक्षात बाहेरून पाठिंबा द्यायचा की स्वतःच उपमुख्यमंत्री व्हायचं, या सगळ्या गोष्टी अंधारात पडद्याच्या पाठीमागं सुरू झाल्या. खरं तर एकनाथ शिंदे अगदी वरिष्ठ नेते, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अगदी जवळ आहेत आणि अमित शहांकडे सुद्धा त्यांना फार काही सन्मान आहे.
या सगळ्या गोष्टी जर त्यांना अटी शर्ती किंवा हे गाडगं लपवल्यासारखं जर काही गोष्टी मागायच्या होत्या तर त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे होतं की मी मुख्यमंत्री होणार आहे बस, आणि मी आता जाहीर करून टाकतो आणि मला एवढं बहुमत मिळालं, मी जातो राज्यपालाकडं. पण म्हणायचं एक, मी सगळ्या केंद्रीय नेतृत्वाचा मान राखतो आणि मी त्यांचं आभार मानतो, मी त्यांनी निर्णय दिला त्याला मान्य करील, आणि इकडं बाकी सगळ्या गोष्टी रेटायच्या आणि ताक आणायला जायचं आणि गाडगं लपवायचं, सांगायचं मी ताक आणायला चाललोय, गाडगं लपवायची गरजच काय? तेव्हा नेते बोलतात, दाखवायचे दात खायचे दात वेगवेगळे असतात. यांना काय देशाचं पडलं नाही, राज्याचं पडलं नाही, लाडक्या बहिणीची काय घेणं देणं नाही, आणि सामान्यांचं सरकार म्हणायचं आणि सगळं आपल्याला कसं मिळालं पाहिजे, जनतेला काय मिळालं असं बोलायचं, पण माझ्या पक्षाला काय मिळणार आहे अशी अपेक्षा करायची आणि गाडगं लपवत हिंडायचं. आता हे गाडगं सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिले, त्याच्यामुळं तुम्ही कितीही गाडगं लपवलं तर ते गाडगं आता लपवू शकत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला गाडग्यामध्ये ताक मिळणार आहे का तूप मिळणार आहे की दही मिळणार आहे, की ती रिकामच आपण घेऊन कुठंतरी फोडणार आहे, हाच एक प्रश्न उरलेला आहे. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.